श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत फक्त आणि फक्त पाठीमागचा भाग कसा कटिंग करायचा आहे, अगदी स्टेप बाय स्टेप माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. फक्त पाठीमागचा भाग एक अगदी पॉईंट पॉईंट माहिती बघणार आहोत. तर परत तुम्हाला पाठीमागच्या भागाबद्दल अडचण असणार नाही आणि या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर परत तुम्हाला अजिबात अडचण येणार नाही. चला तर न टाइम वेस्ट करता वळूया आपल्या मेन मुद्द्याकडे. तर बघा इथे मी घेतलेलं आहे बेताचं ब्लाऊज. तर बघा बेताच्या ब्लाऊजच्या सर्वात आधी काय करायचे आहे, ब्लाऊजची उंची मोजायची आहे बघा. तर बघा ब्लाऊजची उंची मोजायची आहे. तर ब्लाऊजची उंची कशी मोजायची आहे बघा, ही किती आलेली आहे आपली तेरा इंच. तर नॉर्मली आपली बघा बरोबर शोल्डरवर टेप ठेवायचा आहे बघा. ही जी हे बघा ही जी लाईन आहे शोल्डर, हे बघा अशा पद्धतीने बरोबर इथं आपला टेप आला पाहिजे. तर असं मागं जर ठेवला तर तुमची उंची जास्त भरेल किंवा कमी भरेल, तर त्याच्यामुळे सांगते बरोबर शोल्डरवर टेप ठेवायचा. आणि हे बघा आता तेरा इंच अगदी असं नॉर्मल ब्लाऊज ओढायचं. तर बघा साडे तेरा इंच ब्लाऊजची उंची आलेली आहे बघा. अर्धा इंच आपली उंची असं थोडंसं ब्लाऊज ओढल्याने अर्धा इंच उंची वाढते. तर बघा जास्तसुद्धा असं ओढायची गरज नाही, अगदी नॉर्मल ओढायचं आहे. तर बघा साडेतेरा इथं ब्लाऊजची उंची आलेली आहे. आता बघा आता काय करायचं, सर्वात आधी सरळ अशी लाईन ड्रॉ करायची आहे बघा. सरळ आपण एक लाईन ड्रॉ करून घेऊयात. तर बघा सरळ आपण अशी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर बघा आता आपल्या ब्लाऊजची उंची किती आलेली आहे, साडे तेरा इंच. म्हणजे बघा तयार ब्लाऊजची उंची हवी आहे आपल्याला साडे तेरा इंच, तर आपल्याला वाढून घ्यायचं आहे साडे चौदा इंच. तर बघा मला कस्टमरने काय सांगितलेलं आहे, तर अर्धा इंच ब्लाऊजची उंची वाढून घ्यायची सांगितलेली आहे. तर इथे मी पंधरा इंच घेत आहे. तुम्हाला जर जेवढी हवी आहे तर बघा आपली तयार उंची आहे साडे तेरा, तर आपल्याला वन प्लस ॲड करून घ्यायचं आहे चौदा इंच. तर मी इथे घेत आहे पंधरा इंच, कारण की मला कस्टमरने सांगितलेलं आहे थोडंसं उंचीला ब्लाऊज वाढवायचं आहे. तर ते बेताचं ब्लाऊज आहे, ते थोडं त्यांचं बिघडलेलं ब्लाऊज आहे, तर बरोबर करायचं आहे. तर त्याच्यामुळे बघा शोल्डरसुद्धा ते बि बिचकलेलं आहे, तर कसं बरोबर करायचं आहे आणि तुम्हाला टेक्निकसुद्धा कळेल. तर बघा जिथे आपल्या ब्लाऊजची उंची आल आलेली आहे तिथे सरळ अशी लाईन ड्रॉ करायची सर्वात आधी बघा. आणि आता बघा शोल्डर ते म जे मापाचं शोल्डर आलेलं आहे, आपलं मापाचं ब्लाऊज आलेलं आहे, त्यांचं काय होतं शोल्डर उतरतं, तर खांद्याहून शोल्डर उतरतं, तर ते कसं बरोबर करायचं आहे तर ते बघूयात. आता बघा आता मोजायचं आहे आपल्या ब्लाऊजचं शोल्डर. म्हणजे बघा कसं समजून सांगते तुम्हाला परत शोल्डरबद्दल कमसे कम अडचण तरीसुद्धा तुम्हाला येणार नाही. तर हा व्हिडिओ बघा म्हणजे अगदी प्रॉपर माहिती भेटेल तुम्हाला. तर बघा या जी ही बाही जी जॉईंट आहे त्या बाही बरोबर असा टेप ठेवायचा आणि बघा दुसऱ्या बाहीपर्यंत पर्यंत तुम्हाला असं शोल्डर मोजायचा आहे. तर बघा इथे अकरा इंच शोल्डर आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं तर होतं बारा इंच आणि बाराचं अर्ध होतं सहा इंच. तर बघा इथे बरोबर सहा इंच शोल्डर जर घेतलं तुम्ही तर हे पॉसिबलच आहे की याचं शोल्डर उतरणार आहे. म्हणजेच हे शिवली शिवतानाच ब्लाऊज आपलं वेगळे मापं घेतले गेलेले आहे, त्यामुळे हे शोल्डर असं उतरतं, खांद्याहून असं पसरतं, त्याच्यामुळे खांद्यावर हे शोल्डर बरोबर बसत नाही. तर बघा आता बघा साईज किती आहे ते बघून घेऊयात आपण याची एकदा. म्हणजेच बघा साईज आहे चौतीस, म्हणजेच बघा साडेआठ इंच आपला एक भाग येतो, साडेआठचे चार भाग करायचे म्हणजे चौतीस साईज आहे. आणि आता बघा दुसरं टेप बघा, आता हे बघा पाठीमागचा गळा बघा किती खोल आहे आपला, याचा मोठा गळा आहे आणि मोठा गळा असून सुद्धा इथे शोल्डर मोठं घेतलेलं आहे. म्हणजे बघा जसा जसा तुमचा गळा इथे खोल होत जाईल तसं तसं तुमचं शोल्डर इथे कमी असायला हवं. तर बघा आपण इथे शोल्डर किती घेणार आहोत ते बघूयात. हे बघा आता इथे किती आलेलं आहे शोल्डर आपलं सहा इंच, म्हणजे बारा अकरा आलेलं होतं, त्याच्यामध्ये वन प्लस ॲड केलं तर बारा झालं आणि बाराचं अर्ध होतं सहा इंच. तर फक्त आणि फक्त इथे शोल्डर घेत आहे मी पाचच इंच बघा, कारण की का मी पाच इंच, नॉर्मली जर तुमचा गळा नऊ इंच जर असेल तर तुम्ही साडेपाच सव्वा पाच घेतलं तरी चालेल. पण इथे बघा हाय बघा मापाच्या ब्लाऊजून अजून तुम्हाला क्लिअर करून दाखवते. हे बघा ते हे जे शोल्डर आहे ते जास्त घेतलेलं आहे आणि गळा इथे खोल आहे. तर तसं न करता जेवढा तुमचा गळा खोल खोल जाणार आहे तेवढं तुमचं शोल्डर कमी कमी होणार आहे. तर बघा असं शोल्डरवर ठेवायचा टेप आणि गळा मोजायचा आहे. तर बघा हे बघा अकरा इंच इथे गळा आहे बघा, ठीक आहे. बघा अकरा इंच गळा आहे तरी सुद्धा शोल्डर इथे जास्त घेतलेला आहे. तर मी परत सांगते, जेवढा तुमचा गळा इथे खाली खोल होणार आहे तेवढं तुमचं इकडे शोल्डर कमी कमी होत जाणार आहे. तर गळ्यासाठी सर्वात आधी मार्जिन करायचं आहे सव्वा दोन इंच, ठीक आहे. सव्वा दोन इंच मार्जिन करायचं आणि हे बघा अर्धा इंच इथे मार्जिन सोडून द्यायचं आहे बघा, आणि त्यानंतर गळ्यासाठी मार्जिन करायचं. तर हे अर्धा इंच मार्जिन आपण का सोडून दिलेलं आहे, जर आपल्याला पा शोल्डर जोडताना मार्जिन लागतं त्याच्यामुळे आपण इथे अर्धा इंच मार्जिन सोडून दिलं आणि अकरा इंचावर एक मार्जिन करायचं बघा. बघा अकरा इंचावर मार्जिन केल्यानंतर बघा इथे काय करायचं आपल्याला एक अडीच इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे.
हे बघा अशा पद्धतीने. आता बघा इथे सव्वा दोन आणि इथे अडीच का, तर खालून गळ्याला आपल्याला सुंदर असा थोडा मोठा आकार हवा असतो आणि तो सुटेबल सुद्धा दिसतो, त्याच्यामुळे आपण इथे काय केलेलं आहे, खाली अडीच इंच आणि वरती सव्वा दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे. आणि बघा सरळ असं चौकोनी बॉक्स बनवायचा सर्वात आधी आणि गळा असा ड्रॉ करून घ्यायचा. हे बघा, ठीक आहे. बघा आता आपण इथे गळा ड्रॉ करून घेतलेला आहे. आता बघा हे शोल्डरचं माप इथे पाच इंच शोल्डर आलेलं आहे. तर आता काय करायचं आहे तुम्हाला, आर्मोल, तर आर्मोल किती घ्यायचं आहे ते बघा. तर आर्मोल घ्यायचा आहे इथे आपल्याला साडेपाच इंच, सव्वा पाच साडेपाच घेतलं तरी चालेल. तर आपण नॉर्मली इथे पाच इंच घेऊयात. आणि सरळ आपल्याला अशी सर्वात आधी लाईन ड्रॉ करायची बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर टाकायचं आहे साईजचं माप. तर साईज आहे चौतीस, चौतीसचा एक चौथा भाग येतो साडेआठ इंच, सॉरी साडेआठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. बघा तर मी इथे दोन इंच शिलाई मार्जिन घेत आहे थोडंसं, म्हणजे काय होतं बघा एखाद्याला कस्टमरचं ते पहिलं ब्लाऊज बिघडलेलंच आहे, मी आधीच सांगितलेलं आहे तुम्हाला. तर ते टीप म्हणजे ते फिटिंगमध्ये तेवढंच असणार आहे, पण बघा आपल्याला शिल्लक कपडा इकडे अर्धा इंच हवा आहे, त्याच्यामुळे मी इथे दोन इंच घेतलेला आहे. आणि बघा इथे काय करायचं आहे, अर्धा इंच डाऊन जायचं आहे बघा आर्मोलला अशा पद्धतीने. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आर्मोल गोलाई द्यायची. तर आर्मोल गोलाई द्यायसाठी देण्याच्या आधी काय करायचं आहे, कमर. तर बघा कमर कशी मोजायची आहे ते बघूयात. हे बघा मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे तुम्हाला, हे बघा अशा पद्धतीने. तर एक भाग मोजला तरी चालेल अशा पद्धतीने. हे बघा तर बघा सात इंच म्हणजे अठ्ठावीस आपली कमर आहे, अठ्ठावीसचा एक चौथा भाग येतो सात इंच. तर सरळ सरळ सात इंचावर मार्जिन करायचं, एक इंच पाठीमागचा डॉट आणि दीड इंच शिलाई मार्जिन. हे बघा अशा पद्धतीने. आणि सरळ ही जी लाईन आहे ती करून घ्यायची आहे ड्रॉ. हे बघा अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, आर्मोल हाफ इंच डाऊन केलेला आहे आपण इथे. आता आर्मोल गोलाई देऊन घ्यायची आहे. तर पहिली गोलाई बघा एका इंचाहून देऊन घ्यायची. हे बघा या पॉइंटपासून टेप ठेवायचा आणि पहिली गोलाई द्यायची आहे एका इंचाहून.
ठीक आहे, पहिली गोलाई एका इंचाहून द्यायची आणि दुसरी गोलाई सव्वा दोन इंचाहून देऊन घ्यायचे बघा. तर बघा ॲक्च्युली तुम्हाला हा पॉईंटमधला फरक कळू समजून सांगते बघा. तर जरी तुम्हाला ह्या एका इंचाहून आर्मोल गोलाई तुम्ही दिली तर परत काय करायचं, अर्धा इंच या दोन्ही गोलाईमध्ये बरोबर अर्धा इंच अंतर असलं पाहिजे बघा. हे जे दोन्ही गोलाई आहे तर या दोन्ही गोलाईमध्ये आपलं अर्धा इंच अंतर असलं पाहिजे. तर ही गोलाई होते फ्रंट भागासाठी आणि ही गोलाईचा आकार आहे पाठीमागच्या या भागासाठी. तर आपण पाठीमागचाच भाग इथे आखत आहोत, तर पाठीमागच्या भागाची इथं गोलाई देऊन घेऊयात आपण. इथे बघा मी कशी क्रॉस जात आहे बघा, अशी थोडासा इथे आपण फिटिंग करतो तिथे बघा थोडंसं अगदी दोन लाईन, तर बघा अगदी असं दोन लाईन आपल्याला इथे खाली जायचं आहे अशा पद्धतीने बघा. हे बघा आता काय करायचं आहे आपल्याला शोल्डर हाफ इंच इथे डाऊन करायचं आहे. हे बघा इथे जरी आपण शोल्डर हाफ इंच डाऊन केलेला आहे तर इथे अर्धा इंच आहे, पण आपण जेव्हा गळा कटिंग करतो म्हणजे इथे बघा आपलं अगदी दोन ते झूम करून दाखवते बघा तुम्हाला. इथे बघा अगदी दोन ते तीन लाईन आपलं डाऊन झालेलं आहे, जास्त नाही बघा, अगदी दोन ते तीन लाईन. तर बघा अर्धा इंचाला सुद्धा अर्धा इंचातलं अर्धा इंच इथे आपलं डाऊन होतं. तर बघा आपला पाठीमागचा भाग आखून झालेला आहे. तर अजून एक कन्सेप्ट राहिलेला आहे आपलं, ते बघा ते समजून घेणं खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. हे बघा आता काय करायचं आहे तुम्हाला बघा, आता हा डॉट पॉईंट आहे तर एक चार इंचावर मी इथे मार्जिन करून घेते आणि डॉटची उंची ठेवत आहे इथे मी साडेचार इंच बघा अशा पद्धतीने. हे बघा आणि आपल्याला काय करायचं आहे, डॉटची उंची मी इथे ठेवलेली आहे साडेचार इंच. हे बघा आणि अर्धा अर्धा इंच या साईडने आणि अर्धा इंच या साईडने आपल्याला जोडावा लागतो. हे बघा अशा पद्धतीने. आता बघा हा जे हा जे डॉट आहे तर त्या डॉटपासून आपल्याला हा पाठीमागचा जो भाग आहे तो असा अर्धा इंच वरती असा कट करायचा आहे. तर बघा याच्याशिवाय पाठीमागच्या भागाला फिनिशिंग नाही. आणि हे बघा काय होतं, तुम्ही जर हे एकदम छोटीशी ट्रिक आहे पण खूप महत्त्वाची आहे. तर बघा अशा पद्धतीने हे अर्धा इंच असं डाऊन जायचं, तर हे अंगामध्ये घातल्यावर एक नंबर फिटिंग येते आणि व्यवस्थित आपलं बसतं. तर काय तर बघा इथे मी डाट देऊन घेतलेला आहे आणि बघा इथे अर्धा इंच आपल्याला वरती असं डाऊन जायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी वरती इथे अर्धा इंच डाऊन गेलेली आहे. बघा आता हे का होतं, कारण काय आहे आपण हा डाट देण्याचं, तर बघा जो फ्रंट भाग आहे पाठीमागच्या भागापेक्षा फ्रंट भाग आपला थोडा मोठा असतो आणि जेव्हा फ्रंट भागापेक्षा पाठीमागचा भाग मोठा होतो अर्धा इंचाने फिटिंग करताना तेव्हा काय होतं मग आपल्या पाठीमागच्या भागाला इथे अशी चुनी वगैरे पडते आणि मग त्याची फिटिंग बिघडते. आपण घातल्यानंतर इथे असे प्लेट पडतात. तर त्याच्यामुळे हे बघा हे अर्धा इंच डाऊन गेल्याने काय होते आपली कमरेमध्ये ब्लाऊज असं व्यवस्थित बसतं आणि पाठीमागून असं वरती उचलत सुद्धा नाही. भरपूर कारणं आहेत. आणि हे बघा अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती सांगितली आहे मैत्रिणींनो. जर तुम्हाला कुठे कळालं नाही, जर तुम्हाला कुठे डाऊट वाटला तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करा. तुमच्या कमेंटनुसार मी नक्कीच तुमच्यासाठी एक दुसरा नवीन व्हिडिओ ज्या पद्धतीने तुम्ही कमेंट कराल त्या पद्धतीने मी एक असा नवीन व्हिडिओ घेऊन येईल आणि न सोप्यातली सोपी पद्धत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तर बघा माझ्या व्हिडिओमधून मैत्रिणींनो तुम्हाला किती समजतं हे मला कमेंट करून सांगा. म्हणजेच बघा नुसतीच मी व्हिडिओ टाकत राहिले आणि तुम्ही बघितला पूर्ण व्हिडिओ बघत जा, म्हणजेच बघा काय तो प्रॉपर ही तुम्हाला माहिती भेटते. आणि त्यानंतर मी अगदी स्टेप बाय स्टेप माहिती सांगते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर आपण आज ज्या पद्धतीने आखलेला आहे ते आता आपण इथे कटिंग करून घेऊया. तर बघा ज्या पद्धतीने आखलेला आहे ते आपण कटिंग करून घेतलेलं आहे. फक्त आता आपला गळा कटिंग करायचा बाकी आहे. तर गळा आपण नंतर कटिंग करणार आहोत, कारण की बघा काय आहे तर पाठीमागच्याच भाग भागाहून आपण फ्रंट भाग कटिंग करत असतो. तर धन्यवाद.